नमस्कार, मी ऋतुजा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सहावारीची नऊवारी अगदी झटपट पद्धतीने कशी नेसायची, तेही अगदी कमी वेळामध्ये. चला तर मग लगेचच सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी इथे छानशी अशी एक साडी घेतलेली आहे. नऊवारी साडी नेसताना आपण आपल्या सहावारी साडीमधला अगदी छान असा रंग साडीचा निवडायचा आहे. त्यासोबतच जे साडीचे काठ आहेत ते काठ अगदी मध्यम साईजचे असावेत, म्हणजे आपला जो काष्टा असतो तो काष्टा देखील अगदी छान निघेल. सर्वात अगोदर साडीची घडी मोडून घ्यायची. त्यानंतर बघा महत्त्वाची टीप, हातापासून छातीपर्यंत 2 हात इतके मोजून घ्यायचे आहेत आणि तो भाग आपल्याला आपल्या अंगाच्या डाव्या बाजूला टाकून घ्यायचा आहे. म्हणजे हाताच्या डाव्या बाजूला जे 2 हात मोजलेत ते हात सोडायचे आणि त्यानंतर उरलेला भाग उजव्या बाजूला सोडायचा. त्यानंतर मधोमध एक छोटीशी गाठ मारून घ्यायची. गाठ मारताना जास्त कापड घ्यायचं नाही, छोटंच कापड घ्यायचं, म्हणजे गाठ अगदी छोटी असेल ती नंतर दिसणार नाही. यामध्ये माझ्याकडून थोडीशी मोठी गाठ दिसते, त्याच्यामुळे पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहालच पोटावरती थोडीशी म्हणजे पोट आपलं जास्तच मोठं दिसतं यामुळे. त्यानंतर बघा जो आपला 2 हात भाग घेतलेला तो भाग आपण डाव्या बाजू पायामधून बाहेर काढून घ्यायचा आहे. आणि जे काठ दिसत आहेत बऱ्याचदा इथे कन्फ्युजन होतं की नक्की आपण काष्टा कसा घालायचा, तर ती अगदी सोपी पद्धत आहे. उभा काठ धरायचा आणि त्यानंतर त्याच्या छान अशा मिऱ्या करायच्या आणि मग इथे आपला काष्टा बनून तयार होतो. तर पहा अशा पद्धतीने जेवढा काठ आहे तेवढ्याच काठाचा आपण काष्टा बनवायचा आणि तो काष्टा छान असा खोवून घ्यायचा. इथे पाहू शकता सगळ्यात महत्त्वाची जी पद्धत आहे ती आपली इथे झालेली आहे. काष्टा साडीमध्ये म्हणजेच नऊवारी साडीमध्ये काष्टा हा खूप महत्त्वाचा असतो. काष्टा घातलेली जी साडी असते तिलाच नऊवारी साडी म्हणतात. आता उरलेला भाग आहे तो आपल्या उजव्या पायाच्या मधून पाठीमागून घेऊन छान असा वरती खेचून घ्यायचा. बऱ्याचदा काही काही साड्या जास्त मोठ्या असतात त्यामुळे पदर अगदी मोठा निघतो. जर पदर मोठा निघत असेल तर त्या पदराच्या अगदी 2 मिऱ्या पुढे खेचून घेऊन आपण करायच्या आणि त्या मिऱ्या पुढच्या बाजूने खोचून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर पदर काढायचा. आता पदर काढायच्या अगोदर आपण म्हणजे साडी नेसायच्या अगोदर आपण ही तयारी करून ठेवू शकतो. पदर पहिलाच जर काढून ठेवला तर साडी नेसताना आपल्याला कमी वेळ लागेल. ही साडी नेसताना अगदी 2 ते 3च मिनिट लागतात, परंतु मी आता तुम्हाला एकाच शूटमध्ये हा पूर्ण साडी नेसण्याचा व्हिडिओ दाखवलेला आहे, त्याच्यामुळे साडीची थोडीशी फिनिशिंग इकडे तिकडे होऊ शकते. परंतु तुम्ही ज्यावेळेस ही साडी नेसत असाल त्यावेळेस अगदी 2 मिनिटात ही साडी नेसून होईल, परंतु साडीला छान अशी फिनिशिंग देण्यासाठी तुम्ही कमीत कमी 5 मिनिटं तरी द्यायचे. आता पहा मी इथे छान असा पिन करून घेतलेला आहे. आपण जो पदर काढलाय तो पदर अगदी आपण जी नॉर्मल साडी नेसतो त्याच पद्धतीने काढून मोठाच पदर ठेवायचा आहे, जेणेकरून आपण खांद्यावरती घेऊ शकतो किंवा मग डोक्यावरती देखील घेऊ शकतो. आता बऱ्याचदा हा जो पदर असतो काही लोक ते असाच सोडून देतात, परंतु तो एवढा छान दिसत नाही, त्यामुळे तो पदर अगदी काष्टाच्या मागे खेचून घ्यायचा आणि तिथे एक छान अशी सेफ्टी पिन लावून घ्यायची. त्यामुळे जो पुढचा पदर असतो आपला, तो पदर सारखा आपल्याला वरती खेचण्याची गरज लागत नाही आणि छान सुद्धा दिसतं. तर पहा, अशा प्रकारे अगदी पिन आणि पाठीमागचा जो काष्टा आहे तो अगदी 2 मिनिटात आपली ही साडी छान अशी नेसून तयार आहे. तुम्ही इथे पाहू शकता साडी एकदम छान अशी बसलेली आहे. फक्त साडीचा पदर आहे तो पदर थोडासा कडक असल्यामुळे त्याला इस्त्रीची गरज लागते, त्यामुळे फिनिशिंग थोडीशी इकडे तिकडे वाटते, परंतु आपण तो पदर छान अशा खांद्यावरती घेतल्याच्या नंतर साडी एकदम छान वाटते, फिनिशिंग कुठेही बिघडल्यासारखी आपल्याला दिसत नाही. आता नऊवारी साडी म्हटलं की थोडासा शृंगार तर होणारच ना, त्यासाठी छान अशी तयार झाले. त्यानंतर महत्त्वाचे टिप्स, बऱ्याचदा आपण शाळेमध्ये काही कार्यक्रम असेल तेव्हा आपण ही साडी नेसतो, तर अशा वेळेस जे पायाखालची म्हणजे गोठ्याच्या जवळची जी साडी आहे तिथे तुम्हाला फिट्ट पाहिजे असेल तर तुम्ही तिथे अगदी छोटीशी सेफ्टी पिन लावू शकता, म्हणजे डान्स वगैरे करताना तो भाग आपला पायाखाली येणार नाही. अशा पद्धतीने बघा मस्त अशी सहावारी साडीची नऊवारी साडी इथे मी नेसून दाखवलेली आहे, तीही अगदी 2च मिनिटात झाली. व्हिडिओ मी कुठेही कट केलेला नाहीये, फक्त जो नंतरचा मेकअपचा भाग आहे तो छान असा तुम्हाला कट केल्याच्या नंतर दाखवलेला आहे. तर पहा अशा पद्धतीने मस्त अशी नऊवारी साडी आपली इथे नेसून तयार आहे. नऊवारी साडी, केसांचा बुचडा, त्यावरती छान असा गजरा, गळ्यात मंगळसूत्र, हिरव्या बांगड्यांचा चुडा, कपाळावरती चंद्रकोर आणि नाकामध्ये नथ. कशी दिसते मी चला सांगा मला मग पटापट. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि मी नेसवलेल्या साडीची पद्धत कशी वाटली ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.